Daryapur तालुक्यातील आमला येथील ग्रामरोजगार सेवकाविरोधात येथील ग्रामपंचायत सदस्याने भ्रष्टाचार केल्याबाबतची तक्रार पंचायत समिती Daryapur येथील गटविकास अधिकारी यांच्याकडे केली होती. पंचायत समितीकडून चौकशी केली असता ग्रामरोजगार सेवकाने कसल्याच प्रकारचा भ्रष्टाचार केला नसल्याचे निष्पन्न झाले आहे. मात्र खोट्या तक्रारी करून माझे खच्चीकरण करत असल्याचे मत रोजगार सेवकाने व्यक्त केले आहे. Daryapur ते भातकुली मार्गावर असलेल्या आमला येथील ग्रामपंचायतमध्ये वर्ष दोन हजार सोळा पासून साबीर जाबीर शहा हे ग्रामरोजगार सेवक पदावर कार्यरत आहेत. मात्र त्याच गावातील ग्रामपंचायत सदस्य अमोल नंदकिशोर राऊत यांनी ग्रामरोजगार सेवक साबीर शहा याच्या विरोधात लाखो रुपयांचा गैरव्यवहार केल्याबद्दल तीन ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी पंचायत समिती Daryapur येथील गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने पंचायत समितीकडून नोडल अधिकारी रामागडे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी किरण कराळे तसेच तांत्रिक सहाय्यक राधेश्याम काळे यांनी सखोल चौकशी केली. या चौकशी अहवालामध्ये सांगण्यात आले आहे की आमला येथील ग्रामरोजगार सेवकाचे कर्तव्यावर असताना एक पैशाचाही भ्रष्टाचार केला नसून कसलाही गैरव्यवहार झालेला नाही.
तक्रार त्यांनी अशी केली की अ, त्यांनी तक्रार केल्यानंतर त्या कामाची चौकशी झाली. बी डी ओ साहेबांनी चौकशीची टीम अ, ग्रामपंचायतला पाठवली. त्यांनी त्या अ, कामाची चौकशी केली व कामाची पाहणी केली आणि त्या हिशोबाने त्यांनी अ, अभिप्राय दिला, चौकशी अहवाल. त्या चौकशी अहवालामध्ये त्यांना भ्रष्टाचार आढळून आला नाही आणि गावातील कोणत्याच नागरिकाची माझ्याबद्दल आजपर्यंत तक्रार झाली नाही. मी दोन हजार सोळापासून या योजनेत पारदर्शकपणे काम करत आहे. अजूनपर्यंत मी कोणाच मजुराकडून पैशाची डिमांड केली नाही किंवा त्यांनी अशी कोणती तक्रार नाही आहे. आता त्यांनी तक्रार केली तर आता त्यांना माहीत त्यांनी का कोण्या हेतूने तक्रार केली.
तक्रार करण्याचा नेमका त्याचा उद्देश काय असू शकतो, काय वाटतं तुम्हाला?
मानसिक ताण यायला पाहिजे आणि बदनामी व्हायला पाहिजे, हा उद्देश असू शकतो. कारण की सर दुसरा तर उद्देश काही वाटत नाही त्यांचा.
कित्येक वेळा बघायला मिळाले आहे की ग्रामरोजगार सेवक हा राजकारण व राजकारण्यांचा बळी ठरतो. असाच प्रकार आमला येथे घडत असल्याचे दिसून येत आहे.
ते सध्या तर त्यांचं काही हां त्यांची काही मानसिकता थोडीशी की ब बरे वाटून जाते.
मात्र हे तक्रार खरी आहे खोटी आहे याबाबत आपण सरपंच आहे, काय सांगाल याबाबत?
माझ्या मताने ते जर खोटीच असू शकते.
याआधीही पंचायत समितीलाही तक्रार करण्यात आली होती, त्यावर चौकशी करण्यात आली होती की कुठपर्यंत इथं रोजगार हमीमध्ये भ्रष्टाचार झाला आहे नाही झाला आहे, त्यावर पंचायत समितीनं काय निर्णय दिला, काय अहवाल काय सांगाल?
नाही, पंचायत सा पंचायत समितीसारखा निरंकुश अहवाल दिलेला आहे. असं काही भ्रष्टाचार वगैरे काही झालेला नाही आहे. त्याचा ठोस पुरावे वगैरे नाही आहे.
Gajanan Deshmukh, Vidarbha news, Daryapur.